धन्यवाद. हे मानपत्र आम्ही लिहून घेतलं आहे संजय मोनेंकडून आणि त्यांनी मला हे सांगितलं की मी मानपत्रासारखं मानपत्र लिहिणार नाही, त्यामुळे आता वाचतोय. माननीय श्री अशोक सराफ यांना हे मानपत्र अर्पण करताना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेला किती आनंद होत आहे हे सांगणं कठीण आहे, कारण त्या आनंदाचं मोजमाप करायचं परिमाण या पृथ्वी तलावर उपलब्ध नाही. त्यांची कारकीर्द कशी सुरू झाली आणि कधी सुरू झाली हे या मानपत्रात आम्ही नमूद करणार नाही, कारण सगळ्यांना जाणीवेत असलेली माहिती सांगून पुनरुक्तीचा दोष आम्ही स्वीकारणार नाही आणि श्री अशोक सराफ यांनाही ते फारसं रुचणार नाही, कारण त्यांनी असंख्य भूमिका नाटकातून आणि चित्रपटातून आणि छोट्या पडद्यावर साकार केल्या, पण त्यांनी त्यांच्या व्यक्तिरेखेत कधीही पुनरुक्ती केली नाही. आम्हाला जे अशोक सराफ माहीत आहे त्याबद्दल आम्ही या मानपत्रात मांडणार आहोत. उत्तुंग यश मिळवून ते कायम जमिनीवर घट्ट पाय रोवून उभे राहिले. अभिनय करताना क्षणाक्षणाला शब्द आणि हावभाव यांचा वर्षाव करणारे श्री अशोक सराफ सदैव मितभाषी राहिले, अगदी अबोल म्हणावे असे. अत्यंत शिस्तबद्ध कलावंत असा त्यांचा कायमचा बाणा आहे. बरेचसे कलावंत एका साच्याच्या भूमिका करून ख्यातनाम होऊन पावलेत, पण नायक म्हणून उच्च शिखरावर असताना खलनायकाच्या भूमिका करताना त्यांना कधीही भीती वाटली नाही, कारण धाडस हे त्यांच्या यशामागील महत्त्वाचे कारण आहे. उत्तम चालू असलेली नोकरी सोडून ते अळवावरचं पाणी समजल्या गेलेल्या ह्या व्यवसायात आले. ते धाडस करूनच फार पूर्वी एका भीषण अपघातातून ते सुखरूप वाचले आणि पुन्हा कार्यरत राहिले. त्याचं कारण म्हणजे त्यांनी दाखवलेलं धाडस. भूमिका कुठलीही असो, आपण पूर्ण तन मन अर्पण करायचं हेच त्यांच्या दीर्घकालीन कारकिर्दीचं गुपित आहे. त्यांच्या अभिनयाचं स्वतःचं एक विद्यापीठ आहे आणि त्याचे ते तहहयात कुलगुरू राहिले. नशिबावर हवाला न ठेवता कष्टाला गुरु समजून ते आपलं स्थान अधिक अधिक बळकट करत गेले. हल्ली प्रत्येक बाबतीत आपली भूमिका मांडायची अशी पद्धत सर्वमान्य झाली आहे, पण श्री अशोक सराफ कधीही कुठल्याही वादात मत न मांडता फक्त आपल्या अभिनयाने बोलत राहिलेत. अनेक निर्मात्यांना त्यांनी या व्यवसायात अक्षरशः उभं केलं. असंख्य लोकांना वाच्यता न करता मदत केली आहे. आजही अफाट ऊर्जेने ते काम करत आहेत. नव्या पिढीबरोबर त्यांनी उत्तम संपर्क साधलेला आहे, हे त्यांच्या प्रयोगाला येऊन भेटणाऱ्या तरुण कलाकारांच्या संख्येवरून लक्षात येतं. एखाद्या बायोडेटासारखी त्यांची माहिती मुद्दामूनच या मानपत्रात नसणार आहे, कारण श्री अशोक सराफ कायम आपल्यासारख्या सामान्यांच्या बोलीत बोलतात, आपल्यात वावरतात आणि म्हणून ते आपल्याला प्रिय आहेत. त्यांनी मिळवलेल्या पुरस्कारांनी जेव्हा घर भरून गेलं तेव्हा त्यांनी मोठं घर घेतलं असे त्यांचे काही स्नेही सांगतात.
तरीसुद्धा अजूनही ते एका सर्वसामान्य घरात असल्यासारखे वावरतात, म्हणून ते आपल्यातले वाटतात. हेच त्यांच्या यशाचे मुख्य कारण आहे. सगळ्यांना मानपत्र अर्पण करून जेव्हा नवीन नावाचा विचार करावा लागेल तेव्हा बहुतेक पुन्हा श्री अशोक सराफ यांच्याच नावाचा विचार करावा लागेल. आज फक्त एका कलाकाराचा हा गौरव नाही, तर एका चित्रपटसृष्टीच्या वडीलधाऱ्याचा, एका पतीचा, एका पित्याचा आणि सगळ्यांचा आधारस्तंभ असलेल्या व्यक्तीचा हा गौरव आहे. त्यांना उदंड आरोग्य लाभो ही जगन्नियं जगन्नियंत्याकडे प्रार्थना करून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे माननीय श्री अशोक सराफ यांना आम्ही हे मानपत्र मनापासून अर्पण करत आहोत. आपला नम्र प्रशांत दामले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद.
अतिशय उत्कट असा हा सन्मान मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. टाळ्यांचा जोरदार गजर मला वाटतं आपण सुरू ठेवूया. शाल, श्रीफळ, मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम देऊन आपण आपल्या सगळ्यांचे लाडके कलाकार माननीय अशोकजी सराफ यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानते आणि हा माईक अशोक मामांच्या हाती द्यायला तुमच्या इतकीच मीही उत्सुक आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अशोक सराफ यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया.